इच्छामी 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 महाराज.
ओम नमः सिद्धेभ्यः, ओम नमः सिद्धेभ्यः, ओम नमः सिद्धेभ्यः. नमः समयसाराय स्वानुभूत्या चकासते चित्स्वभावाय भावाय सर्वभावांतराचे. अनंतानंत सिद्ध परमात्मा भगवंतांना चरणावर
ऐकून घ्यावं आणि इथून संयम आणि शांततेने आपण सर्वांनी ऐकून घेऊन आपण या ठिकाणी सभा समाप्त करायची आहे. सर्वांना धन्यवाद. दिला आणि या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचं या मठ संस्थानाच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि ही सभा या ठिकाणी
साथ अजून पाहिजे. आशीर्वाद सगळ्यांना.
जय श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी की. या ठिकाणी सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले.
काळात यांनी माझ्यासोबत राहावं अशी माझी मंगल भावना आहे. आणि हे गुरुपीठ सातशे त्रेचाळीस गावाचं नाही तर आज अखंड जगभराचं झालेलं आहे. त्यामुळं त्यामुळं या लोकांना आज नव्हे तर कायम या गुरुपीठाला यावं लागेल. हे इथं त्यांनी भाषणासारखं वचन नको आहे, गुरुपीठासमोरचं वचन त्यांनी आम्हाला द्यावं.
सांगतील या ठिकाणी सर्वच ज्येष्ठ नेते, या ठिकाणी माननीय खासदार साहेब जयश्री माने दादा, त्याचबरोबर.
धर्मश्री बंधू आत्मन, आपण सर्व लोक माझ्या प्रेमासाठी आणि माझ्यावरती आणि या मठावरती असणाऱ्या अतोनात श्रद्धेपोटी इथं आलेला आहात. खरंच मला पुढचे शब्द फुटत नाहीत की तुमचं इतकं प्रेम या मठावरती, माझ्यावरती आणि माधुरीवरती आहे. मी खरखर भारावून गेलेला आहे. तुमचं प्रेम असंच माझ्यासोबत माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत असो ही मंगल भावना आहे. माझ्यासोबत आहात ही खात्री तुम्ही आज दिलेली आहे आणि शेवटपर्यंत राहाल याचीही खात्री मला आहे. संयमानं आपण सर्व काही गोष्टी जिंकू शकतो. संयम पण आपल्यामध्ये असणं फार गरजेचं आहे. संयम आपण सर्व लोक ठेवूयात. त्याचबरोबर आजपर्यंत तुम्ही जे काही केलेलं आहात, तुमच्या सर्वांच्या रेट्यामुळेच प्रशासन kolhapur येथे आलं. वंतारा प्रशासन तुमच्या सर्वांच्यामुळे वंतारापर्यंत आज पोहोचलं. सर्व धर्मीयांची सहानुभूती याच्यासाठी लाभलेली आहे. जैन सोडून अजैन लोक सुद्धा आपल्या परिपूर्णरित्या प्रयत्नाने इथपर्यंत आले. आज आज मला असं वाटतंय मी जैनांचा नाही तर मी सर्व समाजाचा आहे.
बंधू, तुम्ही दिलेलं प्रेम, मी पहिल्यापासून विचार करतो मी सर्व समाजाचा आहे, पण आज तुम्ही लोकांनी मला जाणीव करून दिलात की स्वामीजी तुम्ही आमचे आहात, म्हणून तुम-, मलाही आज तेवढा कॉन्फिडन्स आलेला आहे की मी सर्व समाजाचा आहे आणि मी सदैव सर्व समाजासोबत आहे. जैन समाजासोबत मी सदैव सर्व समाजासोबत आहे. मी काय राजकारणी नाही. वंतारा प्रशासनाला हत्ती परत नांदणीत पाठवण्यासाठी हाय पॉवर कमिटीकडे तत्काल अर्ज करावा ही माझी ही भावना आहे. वंतारा प्रशासनानं संदर्भात सकारात्मक पावले तत्काल उचलावी आणि ते तत्काल उचलेपर्यंत आपण सर्वांनी संयम ठेवावं हीच माझी भावना आहे आणि ते त्या मार्गाने पाऊल टाकतील अशी आपल्या सर्वांची भावना आपण ठेवूया. मी फार काही बोलू शकत नाही, पण आज तुम्ही जसं आलेला आहात इथपर्यंत, तुम्ही मी तुम्हाला कुणालाही न बोलवता आज तुम्ही इथपर्यंत आलात, कारण तुमच्यावरचं तुम्हाला माझ्यावरचं असणारं प्रेम आहे. पण इथं बसलेले जे लोक आहेत, हे खुर्ची किंवा बाज-, माझ्या बाजूला बसलेले राजकारणी नेते जे आहेत, यांनी देखील तुमच्या प्रमाणे माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत इथं राहावं अशी माझी भावना आहे. मला.
आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.